तर नमस्कार मित्रांनो, तर Mendpal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता आज आपण फवारा बिवारा मारला येईल. तर तर पाटील आपण बिम पाहू शकता तुम्ही. तर आता आपली मोटर चालू करायला जावं लागलं, तर पाहू शकता मोटर. तर तुम्हाला दाखवतो मोटर कशी आहे असं. हे आपले बोर बीर आहे. तर आज फवारा मारायचा आहे आपला, गोल मारायचा आहे. हे पाहू शकता बादलीमध्ये गोल बिल आहे. तर आता मोटर बिटर चालू करू आपण. तर मित्रांनो लाईन नाही अजून. तर लाईन नाही तत्पर्यंत थांबावं लागेल बरं का. तर आपला कांद्याची क्वालिटी बिलिटी चेक करून घ्या मित्रांनो. तर तिकडं पण कांदा राहिला, तिकडं कांदा पण दाखवणार तुम्हाला, तर पाहिलं नसेल तर. तर आता आपला खतबीत मारायचा आहे याला दोन चार दिवसामध्ये. तर खतबीत मारून माखून वाढायला चालू नाही. तर पाहू शकता तुम्ही तिकडून याळ बिळ निघाले, आपली गाडी बिडी लागली मोरं. तर इकडं रोड आहे. तर तर मित्रांनो नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. असंच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटत जाते ना बरं का. काय करतो आम्ही काय नाही असं तर सर्व तुम्हाला दाखवत जाणार. तर गाड्या बिड्या वर आला तर पाहू शकता तुम्ही. तर मोटर बंद आहे ही बी, कारण की लाईन जाईल. तर आपली बादली बिदली तर ठेवून देतो तुम्ही, नंतर तुम्हाला दाखवतो मी. हे पाहू शकता. तर मित्रांनो लाईन आली बरं का. तर आली लाईन, तर आपली मोटर पण चालू करतो आपण आता. बादली तर ठेवून देतो, तिकडे जातो मोटर बिटर चालू करतो. मित्रांनो मी आता मोटर पाहिलेली, तर पाहू शकता लाईन आली बरं का. तर आपले पण चालू करू गाडीने. तर आपली पण मोटर उठून गेली बरं का. तर पाहू शकता पाणी फेकून दिलं आपल्या मोटरनं. तर आपल्याला तिकडे जायचं आहे आता. आपली बादली बिदली ठेवली, बादली बिदली उकलोत. तर आता बादली बिदली उकलोत, बादली बिदली उकलून जात मस्तपैकी, ताण घ्यायचं नाही. तर मित्रांनो कोणी कोणी कांदा लावले कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि मित्रांनो सपोर्ट करा जरासा. एक शेतकऱ्याचं पोर मोर जाऊ त्याला थोडाफार सपोर्ट करत जा मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. तर आपल्या बादली पाहिजे गाडी पाहिजे येऊन लागलो, गाडी बिडी लॉक केली. तर आता बादली घेऊ तिकडे जाऊत मस्तपैकी. जर आम्ही कोणता गोल मारला ते पण तुम्हाला दाखवतोय.
तर पहिलंच मित्रांनो इकडं पण एक मोटर चालून दिली मामाची आणि त्यांची. तर इकडे शेंगाचा तिकडं आपल्या गवारे बिवार लागेल तर आज वावर तयार केलं तिकडं बरं का. तर मित्रांनो शेतकऱ्यांची अशा अवकाळा येतात बरं का, अशा अवकाळा करावं लागते का. अवकाळा जर नाही केला तर खायला काही भेटणार नाही बरं का. तर आपल्या शहरा पडा गेलं पटास अंधार तिथं पाच वाजायचा आवाज आपला. तर इकडं पण यांचं शेंगाला पण चालू आहे. तर आपला लसणाची क्वालिटी चेक करून घ्या तुम्ही. तर इकडं मामाचा आहे, इकडं आपला आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो मी आता आपल्या कांद्याच्या वावरात बिडून गेलो बरं का. तर पाहू शकता आपला कांदा तर जास्त तण झाले त्यामुळे गोल मारणं पडायला आहे. तर तुम्हाला तण पण दाखवून देतो, हे पाहू शकता तुम्ही तण, हे बारीक बारीक तण दिसू राहिलं का. तर गोल मारणं पडायला बरं का, निंदायला माणसं लावायला जास्त पैसे लागतील का. आणि मजुरीचा आमच्या रोज साडेतीनशे रुपये रोज आहे, दिनभर नऊ तर चार. तर आपलं इथं पाणी निघू राहिलं अर्धा अर्धा तिकडे शेंगा चालू आहे. तर आपल्याला इथून पंप भरून इकडं मारायचा, इकडं आपली शेंगाची शेंगा बिंगाचा. तर आता आपली बादली बिदली इथं ठेवत, आपला पंप बी उतरवत पाठीचा पाठीचा पंप बी उतराव उतरावून गेला, पाहू शकता तुम्ही पंप उतरावला. तर आता आपण दोरी बिरी खोलून घेऊत. तरी दोरी सोडली. तर आता नळी मोठी करायची बरं का इथून खोलून सनी. तर आपल्याला नळी केवढी ठेवायची, एवढी एवढी नळी भरपूर आहे बरं का. तर याला फिट करून घेऊ आपण. आपला कसं आहे लोजर फिरवणं पडन, लोजर बी फिरवून गेला. तर आता झाकण खोलू आपण, झाकण मी खोलून गेलं, मापामध्ये येऊन लागलं बरं झालं, कारण की माप मापाना तो गोल टाकायला. तर चप्पल बिप्पल काढली. अरे आपलं आता तरी आपली बादली बिदली बरोबर आली. तर इथं काक बी नाही झालं फिरवायला, अजून जास्त फिरवलं असतं. ह्या दोन तीन साडे इकडून मारू, तिकडं पाणी आलं मग तिकडून मारू बाकीचं. तर मित्रांनो पाहू शकता आपला बादली बिदली टाकून गेली पाणी एक. तर हे गोल मारू आला आम्ही, पाहू शकता तुम्ही. तर आपला अंदाज होते वापरायचं, जर लय जास्त बारीक कांदा असते ना तर सातच एम एल वापरायचं, आणि जर मग कांद्यावाणी असते ना तर पंधरा वीस एम एल वापरायचं. तर मी आता वीस वीस एम एल वापरणार आहे.
तर तुम्हाला पण दाखवतो. तर हे खोलायची बेकार जीवा येते बरं का. तर हे खोलून बिलून भेटतो. तर मित्रांनो पाहू शकता वीस एम एल आपण घेतलं हे. तर हे इथं टाकू. तर अजून दुसरी बाटली एक. तर इथं झाकण लावून देऊ पहिलं, कारण की सांडून मिळून जाईल, तर डायकेल पण यात पडून जाते. तर आता ही बाटली जर ही आहे, तर हिच्यात पण आपण गोल टाकून घेऊ. खतरनाक आहे मित्रांनो, ट्राय ना करा. तर जो डेली मारतो त्याला मारू देत जावं बरं का. आगाऊ पाण्याचा परिणाम बेकार बोगस राहतो. तर आपला आता हे ठेवून बिवून गेलं तर झाकण लावून देतो. तर पाहू शकता आपला टाकून बिकून गेला गोल. तर आता बादली बिदली भरून बी गेली आपली तिथल्या, म्हणजे बरं झालं बरं का. तर आता आपल्या बादलीला पाणी टाकू आपण. तर मित्रांनो एक हाताने बादली उकला ना बरं का, ताकद लाग. तर पाहू शकता. तर अशा अवकाळा करावं लागते त्या मित्रांनो. तरी बी अजून पंप भरेल नाही बरं का. तर अजून जरासं पाणी आणावं लागेल आपल्याला, सांडून गेलं बिनकाम जाऊन चला. तर चला आता पंप मी उकलून भेटूत आपण. तर मित्रांनो पंप मी पाटीला बांधून गेला बरं का. तर हे पाहू शकता आणि हे पंप पण पाहू शकता तुम्ही, दिसत असेल तर. तर आता आपण गोलचं बटन चालू करायचं, पण मारायचं कोणा कोण तिकडून खालून मारत मारतो आपण वर. तर आता जातोय तिकडं. तर पाहू शकता अशा अवकाळा करावं लागतं मित्रांनो. आमच्या वांडी आमच्या वांडी पोरं, शहरामधली पोरं फिरते तर बरं का. आणि आम्ही काय असं काम करा काम करणं पडू आलं आहे. तर आपले शेंगे इकडं इकडं तर तुम्हाला पण दाखवतो. तर आपल्याला आता ही साठी न्यायची नेमकं ह्याला मारायची कशी, तर हे सिद्ध घेऊन जाऊ पाहिजे बारा. तर पंप बिंप चालू करून घेतो बरं का मी. कोणी गेलं तिकडं. तर मित्रांनो बटन बिटन चालू होऊन गेला. तर असा गोल मारणं पडतो बरं का, बागे बागे बागे. तर तुम्ही पाहू शकता कसं मारावं लागतं असं पुरं बागे बागे. तर अशी जागा सुटायला नाही पाहिजे, नाही तर तण वाढून जातं बरं का. तर आता आपण गोल बिल मारून भेटत मित्रांनो. तर जरासं कसं आता मावरवर कोण नाही कॅमेरा धरला आणि तो मारणं पण पडायला तर सुटून जाईन एका हातात जागा, मग लगेच पप्पांना ते बोला. तर त्यामुळं इकडं लाव मागला. तर मित्रांनो आपलं गोड बांधायचं चालू तर बघू शकता तुम्ही बरं का. असं गोड बांधावं लागतं, पडलं म्हणजे हातपाय मोडलं.
तर आप्पा आप्पा आहे तर शिडी तर आलाय. आम्ही आता घोडा बांधून राहिलो. हे पाहू शकता तुम्ही, असं घोडा बांधणं पडतं. ही शिडी धर पकड, हे समाधान धर आलाय असं जर असं. चला रे आप्पा, चला दाखव करा माने गेले ते आपण घेऊन चला आता काय करी
चला. दाखवून देईल त्याला, दाखवून देईल. एवढी बरीच शिडी आणा पुढे.
ये मोरे.
हे मोर आहे रे.
तर मित्रांनो, मी आता वर चढ आलोय बांधायसाठी. ऐ,
हो फुलकी.
तर पाहू शकता मित्रांनो, आम्ही वर आहे, हे पाहू शकता.
समाधान.
हा हा ना पुढची ना हो लागलो रे, मोडून टाक त्याला. जर होऊन गेला असं ना पण याचं.
नाही राहू दे,
मी पानू आकाराला खाली देखील आला वरलं पहिलं तिला असं पुरवला आता दाबून द्या त्याला खालचं.
हा हा हा.
अशी अवकाळा करावं लागते तेव्हा खायला भेटतं.
<laughs>
काय समजा कोणत्या गेला ह्याला इकडे कुठे निघेले का ना
नाही मग. नाही निघालं.
नाही हे दोन
पुढं
इकडे इकडे इकडे.
अशा अवकाळा करणं कदाचित
कर बंद आता.
चालले.
समाधान फुलकी घे.
समाधान पुढे देखा मोबाईल देखा.
समाधान चालू आहे ना?
हम्म हे पाहू शकता आप्पा इथं. हे का असं गोडं बांधणं पडते तर बरं का. आता तुम्हाला वर आप्पा उभा राहता.
हा हा.
बॅलन्स बॅलन्स.
पप्पा पिल्ला.
जर मित्रांनो पाहू शकता वर. हां काय?